केंद्र सरकारच्या वतीने प्रस्तावित असलेल्या कृषी सुधारणा विधेयकाला शेतकरी संघटनेच्या वतीने सशर्त पाठिंबा दर्शवण्यात आला आहे. शुक्रवारी दुपारी शेतकरी संघटनेच्या जळगाव जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी साखर वाटप करून कृषी विधेयकाचे यावेळी स्वागत केले. दरम्यान केंद्र सरकारने नवीन कृषी विधेयक आणून शेतकऱ्यांना काही अंशी दिलासा दिला आहे, परंतु सरकारने शेतीमाल व व्यापारी प्रक्रिया त्याचप्रमाणे आयात व निर्यातीवरील हस्तक्षेप थांबवून शेतकऱ्यांना व्यापारावरचे पूर्ण स्वातंत्र्य बहाल करावे अशी मागणी यावेळी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. जळगाव शहरातील टावर चौकात शुक्रवारी दुपारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी एकत्र आले होते. त्यांनी केंद्र सरकारच्या वतीने प्रस्तावित असलेल्या नवीन कृषी विधेयकाचे यावेळी स्वागत केले. केंद्र सरकारने शेती व व्यापार सुधारणा विधेयके मंजूर करून शेतकऱ्यांवर काही प्रमाणात दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला शेतकरी संघटनेने पाठिंबा दिला आहे. परंतु या विधेयकातील आवश्यक वस्तू कायद्यातील तरतुदीत सुधारणा करणे आवश्यक आहे. शेतीमालाच्या किमती वाढल्या, पुन्हा आवश्यक वस्तू कायद्यात त्या पिकांचा समावेश करणारी तरतूद शेतकऱ्यांसाठी व व्यापाऱ्यांसाठी तसेच साठवणूक करणाऱ्यांसाठी व निर्यातदारांसाठी घातक आहे. निर्यातीबाबतच्या धरसोड धोरणामुळे परराष्ट्रीय व्यापारातील संबंध बिघडत आहे. त्याचप्रमाणे शेतीमालाचा परराष्ट्र व्यापारावर याचा अनिष्ट परिणाम होत आहे. अशी तरतूद देशाला घातक आहे. सध्या लादलेल्या कांदा निर्यात बंदीचे उदाहरण ताजे आहे. त्यामुळे सरकारने शेतीमाल व्यापार प्रक्रिया व आयात निर्यातीमधील हस्तक्षेप पूर्णपणे थांबवून शेतकऱ्यांना व्यापाराचे पूर्ण स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी यावेळी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे जळगाव जिल्हा प्रमुख दगडू शेडके, खानदेश विभाग प्रमुख कडूआप्पा पाटील, मधुकर पाटील, ईश्वर लिधुरे, प्रवीण मोरे, नाना पाटील, पंडितराव अटाळे, प्रशांत पाटील आदींची यावेळी उपस्थिती होती.
सरकारने
बोला बोला.
सरकारने जे आता लोकसभेत आणि राज्यसभेमध्ये कृषी बिल मंजूर केलं, राष्ट्रपतींनी त्याच्यावर स्वाक्षरी केली, त्याचं कायद्यात रूपांतर झालं आहे. तर शेतकऱ्याच्या स्वातंत्र्याला या सरकारने आता NDAच्या सरकारने जी सुरुवात केलेली आहे त्या सुरुवातीच्या बद्दल शेतकरी संघटना त्या कायद्याचं समर्थन करत आहे. तर शेतकरी संघटना पहिल्यापासून स्वतंत्रतावादी आहे. संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी शेतकरी संघटना करत आहे. मुक्त बाजारपेठ, खुली अर्थव्यवस्था याला देशात पहिल्यांदा शरद जोशींनीच समर्थन दिलं. त्या दिशेने जग चाललं असताना आता हे जे सुरुवात झालेली आहे स्वातंत्र्याच्या मार्गाची, त्याला दृष्ट लावून काही शेतकऱ्यांची दिशाभूल करून काही मंडळी त्याच्यातून राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याला विरोध करतायत, परंतु त्याच्याने शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, शेतकऱ्यांना स्वातंत्र्य अजून लांब जाणार आहे. तर सरकारने त्यांच्या विरोधाला न जुमानता शेतकरी संघटनेच्या या समर्थनाच्या पोटी त्या कायद्याची कडक अंमलबजावणी करावी. एवढंच नव्हे तर शेतकरी संघटना त्रोटक त्रोटक असं थोडं थोडं स्वातंत्र्य मिळण्याऐवजी संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी करते आहे. त्या कायद्यामध्ये सरकारने जी एक मेख ठेवली आहे की एखाद्या शेतीमालाचे बाजारभाव जर वाढायला लागले खूप तर सरकार त्याच्यामध्ये हस्तक्षेप करेल, त्याला पुन्हा जीवनावश्यक वस्तू कायद्यामध्ये टाकेल आणि भावावर नियंत्रण आणेल. जसं आता ताजं उदाहरण आहे कांद्याचं, कांद्यावर निर्यात बंदी आणून त्याच पद्धतीनं शेतकऱ्याच्या स्वातंत्र्याला सरकारने सुद्धा दृष्ट लावलेली आहे. एका बाजूला शेतकऱ्याला स्वातंत्र्य देण्याचा प्रचार करत असताना दुसऱ्याच बाजूला त्याच काळामध्ये कांद्यावर निर्यात बंदी लागून शेतकरी गुलाम असल्याची जाणीव सरकारने करून दिली. तर सरकारने अशी कृती करू नये भविष्यामध्ये आणि शेतकऱ्याला संपूर्ण स्वातंत्र्य द्यावं. शरद जोशींनी जे सांगितलं आहे आणि ते नाकारल्यामुळे जे पाप आतापर्यंत थांबलं आहे शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज, शेतकऱ्याला स्वातंत्र्य नाकारल्यामुळे, भाव न दिल्यामुळे त्याच्या डोक्यावर जे कर्ज तुंबलेलं आहे, ज्या आत्महत्या एवढ्या प्रमाणात होत आहे, जे इंग्रजांच्या काळात झाले नाही, गोरे इंग्रजांच्या, ते या 75 वर्षात होत आहेत. तर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्त करून संपूर्ण स्वातंत्र्य देण्याची घोषणा करावी. शेतकरी संघटना अजूनही त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करेल.
नाव सांगा आपलं.
धन्यवाद.
गेले 40 वर्षापासून शरद जोशींची शेतकरी संघटनेची ही मागणी होती की खुला बाजार झाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने या केंद्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय रास्त आहे. त्याला आमचं जळगाव जिल्हा शेतकरी संघटनेतर्फे आणि एकूणच राज्यव्यापी महाराष्ट्रव्यापी संघटनेचं शरद जोशी संघटनेचं समर्थन आहे आणि त्या समर्थनासाठी आम्ही आज शास्त्री जयंती आणि महात्मा गांधी जयंतीच्या मुहूर्तावर आम्ही इथे बसलेलो आहोत. धन्यवाद.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.